बाप कुठे काय करतो? तो तर काय घराबाहेरच असतो. सकाळी निघतो, धक्के खात कामावर जातो, संध्याकाळी थकून घरी येतो. घरी आल्या आल्या तक्रारी ऐकतो. इतकंच. यात काय विशेष? बाप कुठे काय करतो? शाळेची फीस, घरचा महिन्याचा किराणा, लाईट बिल, फोन बिल सगळं मॅनेज करतो. महिना अखेरीस पाय ओढत घराकडे येतो. घर चालवण्यासाठी वेळप्रसंगी उधारी करतो. ती कशीतरी फेडतो. पण बाप कुठे काय करतो? मुलांच्या दुखण्या खुपण्यावर अस्वस्थ होतो. कुशीत घेऊन झोपत नसेल कदाचित, पण रात्रभर तोही जागा राहतो. म्हाताऱ्यांची आजारपणे, हॉस्पिटलचा खर्च सगळ्यांची तरतूद करतो. स्वतःची खुपणी मात्र अंगावरच काढतो. पण त्याला कोण विचारतो? कारण असंही बाप कुठे काय करतो? कुटुंबासाठी लढतो, कधी जिंकतो कधी हारतो. लढाईत झालेल्या जखमांना अलगद लपवतो. कुटुंबासमोर हसतो, पुरुष आहे ना तो, त्याला रडण्याची परवानगी कुठे? सर्व प्रसंग आनंदाने साजरे करून तो मात्र मनातच कुढतो. छा राव, बाप कुठे काय करतो? सगळ्या बाबांना समर्पित.